shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नुकतेच मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी शहर फ्लेक्स मुक्त करणार असल्याचं धोरण जाहीर केलंय. अनधिकृत फ्लेक्सवर कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलंय. मात्र काही तास उलटले नाही तोच काँग्रेसने मनपाच्या गलथान कारभारावर सवाल उपस्थित केलाय. प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये लावण्यात आलेल्या राजकीय अनधिकृत फ्लेक्सवरून हेच का मनपा आयुक्तांचे फ्लेक्स मुक्त शहराचे धोरण असं जाहीर सवाल शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी निशाणा साधलाय. अहिल्यानगर महानगरपालिकेने दिनांक 16 मे 2024 रोजी गणेश मूर्तिकारांना सूचना दिल्या आहेत. मूर्ती कारखानदारांनी मनपास 29 मे 2024च्या निवेदनपत्रामध्ये POP हा खनिज पदार्थ असून यात कोणत्याही प्रकारचे केमिकल नसल्याच्या कारणाने प्रदूषण करत नसल्याबाबतचे पुरावे सादर केले आहेत. त्याबाबत 160 पानी कागदपत्री पुरावे व शास्त्रज्ञांच्या डोळस पर्यावरण या पुस्तकासह सर्व पुरावे मनपास सादर केले आहेत. तसेच माजी मंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेमध्ये दिनांक 27 जुलै 2023 रोजी POP संदर्भात POP मूर्तीचे उत्पादन विक्री कोणत्याही प्रकारची बंदी नाही असे सांगितले आहे. POPवरील निर्णय रद्द करून गणेश मूर्तिकारकांना न्याय मिळवून द्यावा असे आशयाचे निवेदन ahmednagar गणेश मूर्तिकार संघटनेच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना दिले आहे. महानगरपालिकेच्या नगररचना विभागाकडून दिल्या जाणाऱ्या विनापरवानग्या मंजुरीला विलंब होत असल्याने यात सुसूत्रता आणून कागदपत्रात गतिमानता आणण्यासाठी महानगरपालिकेने आयोजन केले आहे. ऑनलाईन फाईल सबमिट करण्यापूर्वी त्या फायलींची ऑफलाईन पडताळणी केली जाईल. सर्व त्रुटी दूर करूनच ऑनलाईन फाईल सबमिट केली जाईल. या माध्यमातून ऑनलाईन फायली 10 दिवसात निकाली काढता येतील व नागरिकांना वेळेत व जलद गतीने परवानग्या मिळतील असे नियोजन करण्यात आल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. वारंवार संपर्क करून देखील भाडे भरण्यासाठी लॉकधारक अथवा त्यांचे कायदेशीर वारस हे पुढे न आल्याने असे 132 लॉकर्स कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचासक्षम घडवण्याचा निर्णय नगर अर्बन प्रशासनाने घेतला आहे, अशी माहिती बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी दिली. दरम्यान थकीत लॉकरचे भाडे संबंधित लॉकधारक अथवा त्यांचे वारस यांच्याकडून किंवा मुद्देमालाचा लिलाव करून वसूल करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
लहान मुलांच्या लैंगिक शोषणाबाबतचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी चौघा इंस्टाग्रामधारक व्यक्तींविरोधात तेथील सायबर पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान कायदा 2000चे कलम 67 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार निळकंठ रंगनाथ काळखेले यांनी फिर्याद दिली आहे. अफजान शेख, वैभव कसबे, हर्ष भोगावत व जॅक जॉन अशी गुन्हा दाखल झालेल्या चौघा इंस्टाग्राम धारकांची नावे आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.